हॅशटॅग बदलापूर हुआ. सुरुवातीलाच असं मी का म्हणतोय हे आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मनाला समजलं असणारच. हा हॅशटॅग सध्या प्रत्येकाच्या मनात आहे, कारण बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काउंटर झाल्याची बातमी काल वृत्तवाहिन्यांवरती झळकली. तेव्हापासून प्रत्येक आई वडिलांच्या मनात, प्रत्येक भावाच्या मनात, प्रत्येक बहिणीच्या मनात नराधमासाठी जी शिक्षा असते, जो राग असतो तो कालच्या घटनेनं व्यक्त झाला. आता हे एन्काउंटर कसं झालं, कोणी केलं, यासाठी जबाबदार कोण, असा कोणताही विचार मनात न येता प्रत्येक महाराष्ट्रीयन नागरिकांच्या मनात पहिला विचार जो आला तो एकच, त्या पीडित मुलींना अखेर न्याय मिळालाच, अर्थात मिळाला. आणि हा प्रत्येक आरोपीसाठी एक इशारा ठरणार हेही तितकंच खरं. मात्र या घटनेनंतर अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत, ज्या की एकीकडं समाजाला आरसा दाखवणाऱ्या आहेत, तर दुसरीकडं माणूस म्हणून आपण किती चुकतोय हे समजावणार देखील आहे, आणि तिसरीकडं याच प्रकरणात कसं राजकारण समोर आणलं गेलं हे दाखवणार आहे. म्हणूनच या घटनेमागची गोष्ट, एन्काउंटर नंतर त्या चिमुकल्यांच्या आई वडिलांनी सांगितलेल्या धक्कादायक गोष्टी, हे सगळं आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सुरुवातीलाच मला तुमचं एका गोष्टीकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे. मुळात आपल्या महाराष्ट्रात आजपर्यंत अशा प्रकारचे अत्याचार लहान मुलींवर किंवा महिलांवर कधी झाल्याचं आपण ऐकलं नव्हतं. म्हणजे इतक्या क्रूर थराला जाऊन कधी कुठली घटना घडली नव्हती. थोडक्यात महाराष्ट्राचं कधी यूपी बिहार झालं नव्हतं. महिला आणि मुली महाराष्ट्रात सुरक्षित होत्या, परंतु अलीकडच्या काळात महिलांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न उभा राहिला. या संदर्भात मग सरकार कोणाचंही असो, महिला सुरक्षेबाबत उदासीनता नेहमीच दिसून आली आहे. पण हे एन्काउंटर यावरील चपराक आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा प्रकारची ऍक्शन घेतली गेली आहे. आता मी कुणाला पटेल अथवा न पटेल हा ज्याच्या त्याच्या विचारधारेचा भाग आहे. नुसता विरोध म्हणून विरोध करायचा हे कुठल्या समस्येचं उत्तर नसतं, हे आपल्याला या घटनेमागच्या समोर आलेल्या गोष्टीमधून जाणवतं. मंडळी, बदलापूरच्या एका प्रतिष्ठित शाळेत शिपायाची नोकरी करणाऱ्या अक्षय शिंदेनं 3 व 6 वर्षाच्या दोन चिमुकल्यांवरती लैंगिक अत्याचार केला होता. मुलींनी आपल्या पालकांना आपल्या प्रायव्हेट पार्टला मुंग्या चावतायत असं सांगितल्यावर मुलींची पालकांनी दवाखान्यात नेऊन तपासणी केली. त्यावेळी वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं उघड झालं आणि पालक हादरले. त्यानंतर दोन्ही मुलींच्या पालकांनी सुरुवातीलाच हिमतीनं शाळा प्रशासनाला जाब विचारला आणि नंतर पोलीस प्रशासनाकडे धाव घेतली. मात्र शाळेचं नाव खराब होऊ नये यासाठी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेला. मुलींच्या पालकांनी माध्यमांना सांगितलेल्या माहितीनुसार जेव्हा ते शाळेत या अत्याचाराबाबत बोलण्यास गेले तेव्हा आमच्या शाळेत कोणी पुरुष माणूस कामच करत नसल्याचं शाळेनं सांगितलं. मात्र शाळेत प्रवेश करतानाच पालकांना तिथं पुरुष कर्मचारी दिसले होते. एक दिवस तुमची मुलगी खूप रडत असल्याचा फोन शाळेतून आला. त्यावेळी तिला शाळेतून आणताना तिला चालताच येत नव्हतं. ती पूर्णपणे घाबरलेली होती. शाळेत जाण्यास नकार देत होती. तिला ताप भरून आला होता. तेव्हा तिला पालकांनी रुग्णालयात नेलं. त्यावेळी डॉक्टरांना मुलगी काय बोलते हे सांगितल्यानंतर त्यांनी मुलींना विश्वासात घेऊन त्यांची तपासणी केली. तेव्हा त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं समोर आलं. पोलिसांना रिपोर्ट दाखवून देखील पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास नकार दिला.
मुली घाबरल्या होत्या. पोलिसांना बघून त्या अजून कोमेजून गेल्या. मात्र तिथल्या पोलीस ऑफिसरने साध्या वेशात मुलींना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, पण मुली धक्क्यातून सावरलेल्याच नव्हत्या. त्या बिचाऱ्या काय सांगणार? काठीवाला दादा म्हणून त्या अक्षय शिंदेला ओळखत होत्या, त्यावरून त्याची ओळख पटली. पोलिसांनी सुरुवातीच्या काळात हे प्रकरण घेतलं नाही. यात जेव्हा मनसेचा हस्तक्षेप झाला त्यानंतर पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेण्यास सुरुवात केली. हे स्वतः मुलीच्या पालकांनी माध्यमांना सांगितलं. उल्हासनगरच्या सरकारी रुग्णालयातून जेव्हा अत्याचार झाल्याचे रिपोर्ट आले त्यानंतर बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाला आणि अक्षयला 24 तासात अटक करण्यात आली. 17 ऑगस्ट पासून अक्षय हा तुरुंगात होता. मात्र या घटनेचे तीव्र पडसाद शहरात उमटले आणि संतप्त झालेल्या बदलापूरच्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून आपल्या मुलींना न्याय देण्यासाठी आंदोलन सुरू केलं. यामध्ये काही आंदोलकांनी जवळपास 9 तास मध्य रेल्वेची वाहतूक बदलापूर रेल्वे स्थानकात रोखून धरली. आरोपी अक्षय शिंदेला फाशी व्हावी अशी आंदोलक सातत्यानं मागणी करत होते. या प्रकरणाची सरकारनं दखल घेतली आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक मोडवर कोर्टात गेलं. अक्षयचा यासारख्याच आणखी काही प्रकरणात हात असल्याचा पोलिसांना संशय असल्यामुळे न्यायालयीन कोठडीतून त्याला पोलिसांनी पोलीस कोठडीत घेतलं असल्याचं सांगितलं जात होतं. देशात जेव्हा अशी प्रकरणं घडतात तेव्हा त्याचा निर्णय लागायला वर्षानुवर्षे लागतात, परंतु या घटनेच्या 1.5 महिन्यातच महाराष्ट्र पोलिसांनी याचा निकाल लावला आहे. आरोपीनं स्वतःवरच गोळ्या झाडून घेतल्याचं सांगितलं जात आहे, परंतु विरोधक हे एन्काउंटर असल्याचा आरोप लावत आहेत. म्हणूनच कालच्या दिवसात पोलीस आणि आरोपी अक्षय शिंदे यांच्यामध्ये काय घडलं ते जाणून घेऊयात. तर सूत्रांच्या माहितीनुसार पोलीस ट्रान्झिट रिमांडसाठी आरोपीला तळोजा जेलमध्ये घेऊन जात होते, तेव्हा अक्षय शिंदेनं पोलीस अधिकारी मोरेंची नजर चुकून त्यांची बंदूक खेचली आणि ती चालवण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत पोलीस अधिकारी मोरे यांना गोळी लागली आणि ते जखमी झाले. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी अक्षयवर 3 गोळ्या झाडल्या, ज्यामध्ये अक्षय शिंदे जखमी झाला होता. अक्षयला गोळी लागताच त्याला कळवा रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे त्याचा मृत्यू झाला. हा सगळा प्रकार मुंब्रा बायपासजवळ घडला. अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर त्याच्याबाबत अनेक खुलासे समोर येत आहेत. अक्षय शिंदेची जर पार्श्वभूमी बघितली तर खरंच तो विकृत होता असं समजून जातं, कारण वय फक्त 24 वर्ष, एकूण लग्न 3, त्यातही एकही पत्नी त्याच्यासोबत राहत नाही. त्यामुळं आई वडील, भाऊ आणि वहिनी यांच्यासोबत तो राहत असल्याचं सांगितलं जातं. अक्षय हा मूळचा कर्नाटकमधला असला तरी त्याचा जन्म हा बदलापूरमधील खरवई गावातच झाला. त्याचं शिक्षण 10वीपर्यंतचं. शाळेत शिपायाची नोकरी करण्याआधी अक्षय हा एका इमारतीत सुरक्षा रक्षकाचं काम करत होता. परंतु एक सफाई कर्मचारी कंपनीकडून तो बदलापूरच्या एका खासगी शाळेत कंत्राटी कामगार म्हणून कामाला लागला आणि त्याच्या घाणेरड्या विकृतीमुळे त्याचा आज मृत्यू झाला. महाराष्ट्रातील हा पहिलाच एन्काउंटर असल्यामुळे संपूर्ण राज्यात त्याचं स्वागत केलं जात आहे. यापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये अशी घटना घडली होती. बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेमुळे राज्य सरकारवरती प्रचंड टीका करण्यात आली होती. लाडकी बहीण योजनेपेक्षा लाडकी बहीण सुरक्षा योजना आणली तर महिलांना त्याचा फायदा होईल असं वाक्य गेल्या अनेक दिवसांपासून आपल्या कानावर सतत पडत आहे. कोलकात्यात झालेलं बलात्कार प्रकरण आणि त्यानंतर महाराष्ट्राला लागलेली त्याची झळ यामुळे संपूर्ण देश हादरून गेलाच, पण त्याचबरोबर राजकारणाला एक वेगळं वळण लागलं.
महायुतीला लोकसभेत मिळालेलं अपयश आणि महाराष्ट्रात घडलेल्या बलात्काराच्या प्रकरणामुळे युती सरकारवर बोट उचलण्यात आलं होतं. मात्र अखेर लाडकी बहीण योजनेला लाडकी बहीण सुरक्षेत रूपांतरित करण्यात सरकारला यश आलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण कुठल्याही सरकारचा खंबीर पाठिंबा पोलीस यंत्रणेला असल्याशिवाय अशी पावलं उचलली जात नाहीत. आता या विषयावर विविध राजकीय पक्षांचे अनेक राजकारणी नेते मंडळी आपापल्या पद्धतीनं भूमिका मांडत आहेत. एन्काउंटरच्या निमित्तानं सरकारला कोंडीत पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेतच. अक्षय शिंदे पोलिसांवर हल्ला करू शकत नाही, पोलिसांनीच कोणाला तरी वाचवण्यासाठी त्याचा बळी घेतला असे अनेक तर्कवितर्क लढवले जाऊ शकतात. परंतु जो माणूस लहान मुलींवर अत्याचार करतो त्याची बाजू कोणी कशी काय घेऊ शकतं हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनातला आहे. मात्र विरोधक असो की सरकार, हा प्रश्न त्याही पलीकडचा आहे. यात काहीतरी राजकारण करू नये. मुख्य आरोपी संपला, मात्र बदलापूर प्रकरणात सुद्धा अजूनपर्यंत संस्था चालक फरार आहेत. त्यांना अटक होऊन त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई का झाली नाही याचं उत्तर सरकारनं आणि पोलीस प्रशासनानं सर्वसामान्यांना दिलंच पाहिजे. शिवाय शक्ती कायदा जो महाराष्ट्राच्या दोन्ही सदनात पास झाला आहे त्याला अद्यापही दिल्लीतून मंजुरी मिळालेली नाही. त्याचा पाठपुरावा राजकारण बाजूला ठेवून सर्वच राजकीय पक्षांनी करायला हवा. आज दोन चिमुरड्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या नराधमाला शिक्षा मिळाली, त्याने ती स्वतः ओढवून घेतली, म्हणजे शेवटच्या क्षणी त्याला त्याच्या कृत्याचा पश्चाताप झालाच असणार हे यातून समोर येतं. मुली आजही शाळेत जाण्यास तयार होत नाहीत, झोपेत बडबडतात, दचकून उठतात असं त्यांचे पालक सांगतात. काळानुसार त्यांना सावरण्याची शक्ती मिळणारच, पण आज पद्धत कुठलीही असो, बदलापूर हुआ ही बाब महत्वाची. काल महाराष्ट्रात घडलेल्या या एकूण घटनेबाबत तुमचं मत काय हे आम्हाला comment बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी आपण पुन्हा भेटणारच आहोत, तोपर्यंत पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या आमच्या मनाचा वेध घेऊन विचार करणारं त्याचं काय महाराष्ट्र.